केंद्र सरकारने रब्बी पिकाचे हमीभाव जाहीर केले. ते गव्हाला 2585 रुपये भाव देतात, 160 रुपये मागच्या वर्षी तुलनेत वाढ केली. ज्वारीला 2150 रुपये, 170 रुपयाची वाढ केली. हरभऱ्याला 5875 रुपये, 225 रुपयाची वाढ केली. मसूरला 7000 रुपये, 300 रुपयाची वाढ केली. मोहरीला 6200 रुपये, 250 रुपयाची वाढ केली आणि करडईला 6540 रुपये, तर मागच्या वर्षी तुलनेत 600 रुपयाची वाढ केली. मुळामध्ये हे अनेकांना असं वाटतं की मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे किमान आधारभूत किंमत म्हणजे शेतकऱ्याला किमान इतका भाव मिळाला पाहिजे, परंतु हे चुकीचं आहे. जे डिटर्मिनंट आहेत MSPचे, गुगलला जाऊन जर बघितलं, त्याच्यातला जो खालचा पॉईंट आहे एक, तर त्या पॉईंटमध्ये सरळ स्पष्ट केलेलं आहे की या भारतातल्या नागरिकाला हे अन्नधान्य घ्यायला परवडलं पाहिजे, अशा पद्धतीची किंमत म्हणजेच किमान आधारभूत किंमत. आणि अशा पद्धतीची किंमत कधीच शेतकऱ्याला नफा देऊ शकत नाही. आणि सरकार जे हमी भाव जाहीर करतंय हे कशासाठी करतंय मला कळत नाही, कारण की पूर्ण माल तर ते खरेदी करतच नाहीत. हरभरा वगैरे वगळला तर बाकीचा माल ते खरेदी करतच नाहीत. मग हा जो हमी भावाचा थोडणार हे कशासाठी? एक तर कायदा तुम्ही करणार नाही, कायदा करणं पॉसिबलही नाहीये आणि कायदा होऊही शकत नाहीये. बाकी डिटेल युट्यूबला बघा.